आज 12वीचा निकाल लागलेला आहे आणि अतिशय दुःख आणि कठीण परिस्थितीमध्ये vaibhavi deshmukh हिनं 12वीची परीक्षा दिलेली होती. कारण हे जे प्रकरण आहे स्वर्गीय santosh deshmukh यांचं, त्यांची मुलगी आपल्यासोबत आहे. वैभवी, एवढ्या दुःखातून, एवढ्या संकटातून तू परीक्षेला सामोरे गेलेली होतीस, किती मार्क पडले तुला, काय वाटतं?
मार्क्स 85.33 आहेत. पण आज या गोष्टीचं म्हणजे खरंच आज आम्हाला खूप दुःख वाटतं की माझे वडील आज माझ्यासोबत नाही आहेत. आमचा सर्व जो आनंद होता तो यांनी हिरावून घेतला आहे. माझी सरकारकडे अपेक्षा आहे, विनंती करते मी त्यांच्याकडे की जे आरोपी आहेत त्यांना तुम्ही लवकरात लवकर फाशीवर लटकवा.
निश्चितच दहावीच्या परीक्षेला, दहावीची देखील बोर्डच परीक्षा होती, त्यावेळेसचा काय अनुभव होता? कारण त्यावेळेस तुझे जे वडील आहेत ते तुझ्यासोबत होते.
दहावीच्या टायमाला त्यांच्या म्हणजे माझ्या मार्क्स ऐकून त्यांच्या जे चेहऱ्यावरचा आनंद होता तो खरंच म्हणजे खूप होता. पण आज ते नाही आहेत आणि आनंद तर म्हणजे आज आमचा सर्व आनंदच यांनी हिरावून घेतला आहे. म्हणून आज फक्त आज आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत आहोत आणि माझ्या वडिलांना न्याय मागतोय.
निश्चितच तुला चांगले मार्क पडलेले आहेत. घरच्यांच्या काय भावना होत्या ज्यावेळेस रिझल्ट बघितला त्यावेळेस तुझी काय भावना होती? आईसोबत, चुलत्यासोबत काही चर्चा झाली?
नाही, चर्चा तर म्हणजे आणखीन नाही झाली आहे, पण सर्वांनाच म्हणजे या गोष्टीचं हे वाटतं की आज माझे वडील माझ्यासोबत नाही आहेत, चाचाचा भाऊ आणि म्हणजे आमचा जो आधार होता आज तोच आमच्यासोबत नाही आहे. म्हणून आमचा आनंद तर म्हणजे आम्ही कोणत्याच गोष्टीत आनंदी नव्हत. जोपर्यंत माझ्या वडिलांना न्याय मिळेल, जे खरा आनंद आज आम्हाला त्यावेळेस कुठेतरी वाटेल की ज्यावेळेस माझ्या वडिलांचे जे आरोपी आहेत ते फासेवर असतील.
निश्चितच या प्रकरणातला एक आरोपी जो आहे कृष्णा आंधळे हा अद्यापही पोलिसांना सापडलेला नाही आणि त्याला फरार घोषित केलेला आहे.
त्या गोष्टीची खंत वाटते आणि सरकारकडे माझी विनंती आहे, प्रशासनाला पण मी तेच सांगते की तुम्ही लवकरात लवकर एक आरोपी जो आहे त्याला ताब्यात घेऊन त्याला पण फाशीवर लटकावं.
आता इथून पुढचं तुझं शिक्षण कसं असणार आहे? कारण आता तू उत्तीर्ण झालेली आहेस, पुढं तुला काय व्हायचं आहे, तुझी काय इच्छा होती,
हे आमच्या त्यावेळेसच्या म्हणजे इच्छा सगळं खूप वेगळं होतं. आम्हाला पुढे काय करायचं आमच्या डोक्यात तीच प्लॅनिंग होती.
काय काय होती नेमकी प्लॅनिंग त्यावेळेस?
पण प्लॅनिंग म्हणजे माझी नीटची तयारी चालू होती आणि वडिलांनासुद्धा माझं तेच वाटायचं की नीटचं करते तर हिला याच्यामध्ये यश यावं. पण हे घटना झाल्यानंतर आम्ही सर्वजण असे आलटून पलटून गेलो. आमचे ध्येय फक्त आता एकच आहे की माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे आणि जर सरकारने या केसचा निकाल लवकरात लवकर लावला तरच आम्ही आमच्या भविष्यासाठी पुढचे जे पाऊल आहेत तो ठोसपणे उचलू शकतो.
निश्चितच अशा <clears throat> कठीण परिस्थितीमध्ये देखील तू प्रत्येक आंदोलनामध्ये तुझा सक्रिय सहभाग होता. त्या ठिकाणी तू प्रत्येक आंदोलनामध्ये तू तिथं जनसमुदायासमोर विचार देखील मांडत होतीस. आणि इथून पुढं कसं असणार आहे हे सगळं?
नाही, म्हणजे ती तर असं माझं याच्यात मला वाटतं की अशामध्ये माझं वेगळं काही नाही आहे, कारण की एक लेक म्हणून बापासाठी माझं ते कर्तव्यच होतं, कारण की मला आज देखील त्यांना न्याय मिळवून द्यायचा आहे. त्याच्यासाठी आम्ही जे काही आम्हाला करावं लागेल ते आम्ही नक्कीच करू.
आता इथून पुढं तुला कुठं ॲडमिशन घेणार आहेस, पुढचं काय तुझं ठरवलं?
तेच वाटतं की जर लवकरात लवकर न्याय मिळाला आणि जे आरोपी असतील त्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली तरच आम्ही आज आमचे पुढचे जे निर्णय आहेत ते आम्ही करू शकू.
तर निश्चितच हे जे प्रकरण आहे ते पूर्ण न्यायप्रविष्ट प्रकरण आहे. चार्जशीट दाखल झालेलं आहे आणि हे सगळं प्रोसिजर होत जाईल. मात्र तुझं जे शिक्षण आहे, शिक्षण हे बंद पडलं नाही पाहिजे. इथून पुढं तू कुठं ॲडमिशन घेणार आहेस आणि पुढं काय व्हायचं ठरवलं?
नाही, आणखीन तर याबाबत काही डिस्कशन झालेलं नाही आहे, परंतु सर.
निश्चितच हे होती vaibhavi deshmukh. Rohidas Hatagale, Mumbai Tak, Massajog.